ह्या दिवाळीत 1,25,000वर पोहोचलेलं सोनं येत्या वर्षभरामध्ये 2 लाखांचा आकडा गाठण्याची शक्यता आहे. बाबा वेंगा हिनं याबाबतची भविष्यवाणी केली. नेमकी काय आहे ही भविष्यवाणी, बघूया रिपोर्टमध्ये.
गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं वाढणाऱ्या सोन्याच्या दरवाढीला सध्या काहीसा ब्रेक लागलाय. धनत्रयोदशीला सोन्याच्या दरात 2% घसरण झाली होती. गेल्या 3 दिवसात सोन्याचा दर प्रतितोळा 4,000 रुपयांनी कमी झालाय, तर चांदीच्या दरातही 15,000 रुपयांची घसरण झाली आहे. सोमवारी जळगाव सराफा बाजारात सोन्याचा दर जीएसटीसह 1,31,000 रुपये प्रतितोळा झालाय, तर चांदी प्रति किलोला 1,70,000वर पोहोचली आहे. मात्र 3च दिवसांपूर्वी सोन्याचा दर होता 1,35,000, तर चांदी होती 1,85,000वर. सध्या जरी सोन्याच्या दरात चढ उतार दिसत असले तरी येत्या काळात सोन्याचे दर आणखी वाढत जाणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय, कारण सोन्याच्या दरात वाढ होण्यासाठी काही निश्चित कारणं आहेत. जागतिक स्तरावरची भूराजकीय अनिश्चितता, युद्धजन्य परिस्थिती, देशोदेशीच्या मध्यवर्ती बँकांकडून केली जाणारी सोनं खरेदी हे घटक सोन्याच्या दरवाढीवर परिणाम करतात. त्यातच अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची शक्यता असल्यानं सोन्यातील गुंतवणुकीकडे कल वाढेल. परिणामी सोन्याचे दर आणखी वाढत जाण्याची शक्यता आहे.
निश्चितपणे भविष्यात सोन्याची वाढ होईलच. आज जे पाहिलं आहे तर मागील खूप दिवसापासून 80,000 रुपयानंतर सतत सोन्यामध्ये 1000, 2000, 5000, 3000 अशी वाढ होत होत आज 1,30,000 रुपये प्रति 10 ग्राम सोन्याचे भाव आज रोजी चालू आहे आणि चांदी 1,88,000 रुपये प्रति किलो चालू आहे. तर दोघंही वस्तूमध्ये निश्चितपणे खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि 2026पर्यंत साधारण सोनं मला 1.75 लाख रुपये आणि 2027च्या आत 26पर्यंत 2 लाख रुपयाच्या जवळपास सोनं दिसतं आहे. चांदी 2.5 लाख रुपये किलो दिसतं आहे.
अशातच प्रसिद्ध भविष्यवेत्ती बाबा वेंगानं 2026 सालाबाबत केलेल्या भाकितामुळे सोन्याच्या दरात पुन्हा वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. बाबा वेंगा ही एक भविष्यवेत्ती महिला होती. 1911 साली सध्याच्या उत्तर मॅसेडोनियामध्ये तिचा जन्म झाला होता. वयाच्या 12व्या वर्षी तिचे डोळे गेले. वयाच्या तिशीत असताना तिनं केलेल्या भविष्यवाण्यांमुळे ती प्रसिद्धीच्या झोतात आली होती. बल्गेरियाचा तत्कालीन झार बोरिस तिसरा आणि रशियाचे तत्कालीन अध्यक्ष लिओनिड ब्रेझनेव यांनी सुद्धा बाबा वेंगाच्या भविष्य कथनाचं कौतुक केलंय. वयाच्या 84व्या वर्षी म्हणजे 1996 मध्ये बाबा वेंगा हिचा मृत्यू झाला होता. मात्र आपल्या मृत्यूपूर्वी पुढच्या शेकडो वर्षांचं भविष्य प्रतिकात्मक रूपात बाबा वेंगानं वर्तावून ठेवलंय. शिवाय तिनं वर्तावलेली अनेक भविष्यकथनं यापूर्वी खरी ठरली आहेत.
साल 2026 मध्ये जागतिक आर्थिक संकटाची भविष्यवाणी बाबा वेंगानं केली आहे. जागतिक मंदीमुळे कॅश क्रश म्हणजे चलन प्रणालीमध्ये व्यत्यय येऊ शकतो किंवा बँकिंग क्षेत्रात आर्थिक संकट येऊ शकतं आणि बाजारात चलन तुटवडा जाणवू शकतो, असं भाकीत बाबा वेंगानं केलंय. तसंच 2026 मध्ये तिसऱ्या महायुद्धाचं भाकीतही बाबा वेंगानं केलंय. सोन्याचे दर हे प्रामुख्यानं जागतिक भूराजकीय आणि आर्थिक घडामोडींवर अवलंबून असतात. त्यामुळे 2026 मध्ये आर्थिक मंदीची स्थिती उद्भवल्यास सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकीकडे कल वाढेल. सोन्याच्या दरातल्या अलीकडच्या तेजीवर नजर टाकली तर आर्थिक संकटाच्या काळात सोन्याच्या किमती 20 ते 25% वाढल्यात. त्यामुळे बाबा वेंगाच्या भाकितानुसार जर 2026 मध्ये खरोखरच मंदी आली तर सोन्याच्या किमती 25 ते 40% वाढून पुढील वर्षाच्या ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत 1,62,000 ते 1,82,000च्या आसपास पोहोचू शकतात. जळगावहून मंगेश जोशीसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.